नमस्कार, मराठी सुंदर हस्ताक्षर वर्ग या कोर्समध्ये मी आपलं स्वागत करते. हा आपला 15 दिवसांचा फ्री कोर्स आहे. आजचा आपला चौथा सेशन आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण प, श, न, फ या चार अक्षरांची सतराखडी लिहायला शिकणार आहोत. त्याचबरोबर आपण आत्तापर्यंत जी अक्षरं आपली झालेली आहेत, जसं की म, भ, न, ग आणि प, श, न, फ या अक्षरांच्या पासून तयार होणारे शब्द कशा पद्धतीने लिहायचे ते आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करू आपण पहिल्यांदा सतराखडीपासून. तर पहिल्यांदा आपण प ची सतराखडी लिहिणार आहोत. तर आपण प कसं काढायचं ते पाहिलेलं आहे. उभी रेषा, कर्व, पुन्हा उभी रेषा, हे आपलं प आहे. थोडंसं अंतर ठेवायचं आहे आणि सतराखडी लिहायची आहे. पा पी लिहित असताना पहिल्यांदा वेलांटी काढायची आहे. वेलांटीसाठी उभी रेषा, मग प काढलं, कर्व, तिरकी रेषा, दुसरी वेलांटी, कर्व करूनच तिरकी रेषा द्यायची. पहिला उकार देत असताना छोटीशी आडवी रेषा, कर्व, तिरकी रेषा. दुसरा उकार देत असताना तशीच रेषा खाली वाढवायची आहे, डाव्या बाजूला गोल करायचा आहे, तिरकी रेषा. एक मात्रा पे, दोन मात्रे, दुसरा मात्रा छोटा काढायचा आहे, पै. पो काढत असताना कान्यावरतीच मात्रा आला पाहिजे. दोन मात्रे, कान्यावरतीच दोन मात्रे द्यायचे, पौ, अनुस्वार आणि पहा. ही आपली बाराखडी झाली. त्याच्यानंतर आपण राहिलेले अक्षर लिहूया, जसं की अर्धचंद्र, प्या, पॉ, रुकार काढायचा, रफार काढायचा आणि रकार काढायचा. तर अशा पद्धतीने आपण प ची सतराखडी लिहिलेली आहे. याची आपल्याला एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर आपण पुढची लिहिणार आहोत, श ची सतराखडी लिहिणार आहोत. तर पहिल्यांदा आपण श काढूया. उभी रेषा, कर्व, उभी रेषा, हे आपलं प अक्षर झालं. त्याला मध्ये तिरकी रेषा काढली की आपलं श हे अक्षर तयार होतं. शिस्तीत लिहायचं आहे, सुंदर लिहायचं आहे, गडबड करायची नाही आहे. जेवढं आपण शिस्तीत पहिल्यांदा लिहू तेवढं आपलं अक्षर सुंदर बनत जाणार आहे. थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे आणि अक्षर लिहायचे आहेत.
दोन मात्रे शई, एक काना एक मात्रा शो, एक काना दोन मात्रे शौ. मात्रे व्यवस्थित रेषेलाच चिटकवायचे आहेत. त्यानंतर श वरती अर्धचंद्र, श कान्यावरती अर्धचंद्र, अर्धचंद्र थोडासा पसरटच काढायचा आहे. त्यानंतर रुकार, रफार, रकार. तर अशा पद्धतीनं श ची सतराखडी आपण लिहिलेली आहे. याची सुद्धा आपल्याला एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत पुढच्या अक्षराकडे, जे म्हणजे आपण न बघितलं होतं बाण, तर त्याची सतराखडी आपण लिहूया. तर पहिल्यांदा बाण काढूया, उभी रेषा, कर व उभी रेषा, पेन उचलूनच उभी रेषा काढायची आहे. पहिली वेलांटी नला, कर व तिरकी रेषा, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार. शिरोरेषा काढत असताना पूर्ण काढायची आहे, अक्षर झाकेल इतकी पूर्ण. दोन मात्रे, एक काना दोन मात्रे शौ, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र. कान्यावरती बरोबर अर्धचंद्र काढायचे आपल्याला. आता आपण लिहिणार आहोत रफार, रकार आणि रुकार. रुकार, रफार, रकार. तर अशा पद्धतीने आपण न ची सुद्धा सतराखडी पूर्ण केलेली आहे. 3 अक्षरांची सतराखडी पूर्ण झालेली आहे. आता पुढे जाऊ आपण, अजून एक अक्षर पाहिलं होतं फ, तर फ ची सुद्धा सतराखडी आपण लिहूया. तर पहिल्यांदा फ, फ काढण्यासाठी पच काढायचं आहे, कर व तिरकी रेषा, कर्व करूनच यायचं आहे. पहिली वेलांटी आपण काढणार आहे, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा. मात्रा हा बरोबर मधीच जोडायचा आहे आपल्याला. दोन मात्रे मध्ये जोडणार आहे आपण. ही जी उभी रेषा आहे मध्ये त्याच्यावरती दोन मात्रे येतील. आता मात्र फो लिहिताना फच्या कान्यावरती मात्रा जोडायचं आहे, इथं नाही जोडायचं आहे तर इथं जोडणार आहे आपण. दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग, अर्धचंद्र. अर्धचंद्र काढत असताना बरोबर अक्षर जिथं आपली उभी रेषा आहे त्याच्या बरोबर वरती अर्धचंद्र, म्हणजे अक्षराच्या बरोबर मध्येच येणार आहे. खाली अजिबात रेषेला टच करायची नाहीये. अशा पद्धतीनं अर्धचंद्र येतील. आता काढूया रुकार, रफार आणि रकार. तर इथं आपण फची 17 घडी पूर्ण केलेली आहे. प्रत्येक अक्षराची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, त्यासाठी आपण एक एक पेज याची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून हे आपल्या हातात एकदम छान पद्धतीने बसतील आणि आपलं अक्षर आणखीन आणखीन सुंदर बनेल. त्यासाठी आता आपण आधी जी अक्षरं पाहिली होती ज्याच्यामध्ये ग, म, भ, न आणि आता पाहिलेली प, श, फ, न, तर या अक्षरांपासून तयार होणारे आपण काही शब्द कसे लिहायचे ते बघूया. तर पहिला शब्द मी लिहिणार आहे, तर इथंच मी खाली लिहित आहे, तुम्ही मात्र नवीन पेजवरती लिहायचं आहे. तर इथं आपण लिहिणार आहोत गगन. ग काढत असताना ग कसं काढलंय आपल्याला माहिती आहे, कर्व आणि गोल करायचं आहे, बरोबर खाली टच करायचं आहे. आता पुन्हा गगन शब्द लिहित असताना अक्षर जवळजवळ काढायचे आहेत, पण एकमेकाला चिटकवायची नाही आहेत, अंतर राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये. एक लाईन इतकं पेनने एक लाईन ओढली तर जेवढं अंतर राहतं तेवढं अंतर राहिलं पाहिजे. आणि शिरोरेषा ही पूर्ण द्यायचे, ग जिथून चालू झाले त्याच्या आधी थोडीशी असली पाहिजे आणि शेवटी, म्हणून आपण सुरुवातीलाच शिरोरेषा मोठ्या सुद्धा काढायला शिकलो होतो, तर ते यासाठी शिकलो होतो की शब्दांवरच्या शिरोरेषा याव्यात.
त्याच्यानंतर आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे, तर एक डॉट द्यायचा. डॉट दिला म्हणजे बरोबर रेषेवरती हा पूर्ण विराम झाला आणि कर्व करायचा आहे. तर हा आपला स्वल्पविराम झाला. दुसरा शब्द आहे नाम. न पहिल्यांदा काढू, थोडंसं अंतर ठेवले, एका अक्षरा इतकं अंतर ठेवायचं आहे. आणि म, हे न ची आडवी रेषा आणि म ची आडवी रेषा एका रेषेतच दिसले पाहिजेत. शिरोरेषा पूर्ण काढायची आहे. न इथून चालू झालेला आहे तर त्याच्या आधीपर्यंत स्वल्पविराम. न भ न भ, भ मुळे शिरोरेषा कट होते, त्यामुळे न वरची रेषा येईल, थांबायचं आहे आणि मग पुढे भ ची अर्धीच रेषा द्यायची. न भ नाग गोमू मात्रा, मला दुसरा उकार. अक्षर जवळजवळ लिहायची आहेत आपल्याला, लांब लांब लिहायची नाही आहेत. स्वल्पविराम. प्रेम, एकमेकाला टच करायची नाही आहेत अक्षर, त्याच्यामध्ये एक अंतर असलं पाहिजे, अगदी कमी एका लाईन इतकं. पाषाण, पाषाण या शब्दामध्ये प, श आणि न ही तीन अक्षरं एकाच उंचीचे कर्व असले पाहिजेत. पौष, दोन मात्रे, श प इतक्याच उंचीचं काढायचंय. भूमी, भाग, मुंगी. त्याच 8 अक्षरांपासून तयार होणारे शब्द आपण लिहित आहोत. तुम्ही असे असंख्य शब्द तयार करू शकताय, त्याची प्रॅक्टिस करू शकताय. माप, फणी, फॅन, मौन, गंगा, भान, गाणी. पूर्णविराम. तर अशा पद्धतीने हे आपण शब्द लिहिलेत. असे असंख्य शब्द या अक्षरांपासून तयार होणारे तुम्हाला लिहायचे आहेत आणि याचे आपल्याला जेवढे शब्द लिहिता येतील तेवढे शब्द लिहायचे आहेत. एक पेज आपली प्रॅक्टिस होईल इतके शब्द आपण लिहिणं गरजेचं आहे. इथं मी काही शब्द लिहून दाखवलेले आहेत, अशाच पद्धतीनं तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. तर आजच्या सेशनमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या सेशनमध्ये नवीन काही अक्षरांच्या बरोबर. धन्यवाद.